Omraje Nimblkar यांच्याकडे जाणार आहे आणि मला तुम्हाला असं विचारायचं आहे की मराठवाड्यामध्ये अखेर आता परिस्थिती कशी आहे?
मला वाटतंय मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या शेजारी असलेल्या solapur जिल्ह्यामध्ये आपण जर 90-95 वर्षाच्या कुठल्याही गृहस्थाला विचारलं की बाबा एवढा पाऊस आणि इतकी पूर परिस्थिती कधी अनुभवली आहे का, तर ते सुद्धा सांगतात की इतक्या प्रचंड प्रमाणात पाऊस आणि पुराचं कधीही त्यांनी बघितलं नाही आणि त्या पुरामुळे झालेलं जे शेतीचं नुकसान आहे ते सुद्धा त्यांच्या कधी पाहण्यात नाही. त्यामुळं या महापुराची भीषणता ही अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. आणि या भीषणतेचं वास्तव मला तुम्हाला 2-3 घटनेवरनं द्यायचं आहे की दोन दिवसापूर्वीच barshi तल्या दहिटणे गावात एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याचबरोबर म्हात्रेवाडीतील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. आज असं कळतंय की barshi तालुक्यातल्या नारीमध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. मला वाटतंय कुणीही माणूस सुखासुखी विनाकारण स्वतःचा जीव देत नाही. विनाकारण सुखासुखी स्वतःच्या गळ्याभोवती गळफास स्वतःची 2 लेकरं असताना, घरात कुटुंब होत असताना कुणीही माणूस काय स्वतःच्या आनंदानं कोण जीव देत नाही. त्या माणसाची अवस्था अशी झाली आहे की ज्या शेतीतून पैसे मिळायचे ती शेती पूर्ण बेचिराख झाली, विहीर पूर्ण गाळानं भरली, जमीन खरडून गेली, ज्या घरात संसार उपयोगी प्रपंच होता तो सुद्धा पूर्ण त्याचा चिखल झालाय. मग अशा अवस्थेत त्या शेतकऱ्याला जगण्यासाठी त्या पैशाची मागणी तो करतोय, जगण्यासाठी सरकारकडे मदतीची मागणी तो करतोय. आणि म्हणून मी मागच्या म्हणजे अगदी ज्यावेळेसपासनं हा प्रलय येतोय त्यावेळेसपासनं म्हणजे अगदी सत्तेत बसलेल्या सरकारला सुद्धा मी वारंवार विनंती करतोय की कृपा करून ह्याच्याकडं विरोधक आणि सत्ताधारी या राजकारणात पडू नका. त्या शेतकऱ्याला जगवणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि त्याला जगवण्यासाठी आपण त्या ठिकाणी जी मदत आहे, आज punjab सारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये आर्थिक मदत करत असेल एका हेक्टरला, तर मग महाराष्ट्रानं 8,500 रुपये का करावी? ही आमची देशातली शोकांतिका आहे आणि मागणी आहे. त्याचबरोबर ज्या सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांनी काही कर्जमाफी मागितली नव्हती तुम्हाला, पण तुम्हाला त्या ठिकाणी लोकांची मतं पाहिजे होती, तुम्ही लोकांना जाहीर आश्वासन दिलं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू.
ओमराजे, या मुद्द्यावरती एक तुम्हाला प्रश्न मला विचारायचा आहे की तुमच्या पक्षाचे प्रमुख uddhav thackeray सध्या दौरा करतायत आणि या दौऱ्यामध्ये सलग ज्या ज्या ठिकाणी ते गेलेले आहेत तिथे त्यांनी सातत्याने सरकारवरती टीका केलेली आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे काहीच नाही द्यायला, पण टीका मात्र सातत्याने होतीये. मग आता ह्याला राजकारण नाही म्हणायचं का?
टीका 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 नाही केलेली मी ताई, तुम्हाला समजावून सांगतो. उद्धवजी ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकारचं नेतृत्व करत होते त्यावेळेस उद्धवजींनी जी कर्जमाफी दिली, आपल्याला ही गोष्ट तर मान्य करावी लागेल की त्यावेळेस कोणती निवडणूक नव्हती, आपल्याला ही गोष्ट मान्य करावी लागेल की ह्या सरकारनं निवडणुकीला सामोरं जाण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आपल्याला हेही मान्य करावं लागेल की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना ज्यावेळेस त्यांचं बहुमतातलं, प्रचंड बहुमतातलं सरकार maharashtraत आलं, त्यावेळेस लोकांकडनं विचारणा झाली की आता ती कर्जमाफी कधी, तर मुख्यमंत्री महोदय म्हणले होते योग्य वेळी देऊ. आम्ही आजही तेच म्हणतोय की सन्माननीय मुख्यमंत्री साहेब योग्य वेळ ती जी आहे ती हीच आहे. बरं, राज्यात तुम्हाला मोठे प्रकल्प करायचे असतील तर तुम्ही कर्ज उचलता. मी हेही मागणी केली की तुमच्याकडे शासनाकडे पैसे नसतील तर शासनानं कर्ज उपलब्ध करावं, पण शेतकऱ्याला मदत करावी. आता ह्याच्यात राजकारण कुठं आहे? जर सरकार त्या ठिकाणी 8,500 रुपये देऊन एका एकरला 3400 रुपये प्रमाणे मदत करणार असेल तर मग ती शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसल्यासारखं नाही का? त्याची क्रूर थट्टा केल्यासारखं नाही का? मला वाटतंय शेतकऱ्यांना मदत द्या म्हणणं ह्याच्यात राजकारण कुठं आलं?
बर बर
शेतकऱ्यांसाठी मदत करा म्हणणं ह्याच्यात राजकारण कुठं आलं?
बर बर ओमराजे, एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे मला. ज्या पद्धतीने तुम्ही मदत केली त्यानंतर तुमचे व्हिडिओ व्हायरल झाले, तर uddhav thackeray यांची आणि तुमची भेट झाली तेव्हा त्या अनुषंगाने काही चर्चा झाली का गेल्या काही दिवसात ज्या पद्धतीने तुम्ही मदत करताय त्याबद्दल?
नाही, निश्चित उद्धवजींनी मला ज्या दिवशी आमच्या वडनेरमधले ते 2 वर्षाचं मूल, त्याची आई, त्याचे आजी आजोबा त्या ठिकाणी अडकलेले होते आणि त्यांना रेस्क्यू करत असतानाचा जो व्हिडिओ आहे पुराच्या पाण्यातला, तो व्हायरल झाल्यानंतर उद्धवजींचाही मला फोन आला होता. त्यांनी मला सांगितलं की अरे बाबा, त्या नदीच्या पाण्यात साप असतात आणि म्हणजे आणि ते खवळलेले असतात, कारण पाणी त्यांच्या बिळात गेलेलं असतंय. स्वतःचा जीव धोक्यात घालून तुम्ही काम करत असताना तुम्ही स्वतःची काळजी घ्या. त्यांनी बिलकुल वडीलकीच्या नात्यानं आपुलकीनं आमची चौकशी केली. जी मंडळी त्या ठिकाणाहून वाचले होते ती व्यवस्थित आहेत का त्यांच्याबद्दलही चौकशी केली आणि खरं त्यांनाही मनस्वी आनंद झाला की बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही जेव्हा काम करतोय तेव्हा आपल्या पुढं जर एखादा माणूस असह्य असेल, त्याच्या जीवावर असेल, तर आपण त्या ठिकाणी अगदी झोकून देऊन काम केलं पाहिजे. मला वाटतं आमचं ते कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी मी पार पाडलं आणि त्याच्याबद्दल उद्धवजींना निश्चितपणे आनंद आहे आणि त्याही दिवशी त्यांनी विचारणा केली होती आणि आजही त्याचा त्यांनी उल्लेख केला.